नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील शिक्षण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह, त्या तिन्ही शाळांची चौकशी होणार काय? लाखांदूर तालुक्यातील कुडेगाव येथील रमेश शिक्षण संस्था संचालित पंचशील पूर्व प्राथमिक शाळा भागडी, नरेश प्राथमिक शाळा कुडेगाव आणि पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोळी या तिन्ही शाळांच्या मान्यता नूतनीकरण आता चर्चेचा आणि शंकेचा विषय ठरला आहे. या शाळा आर टी आयच्या कोणत्याही निकषांची पूर्तता करत नाही. या संदर्भात भंडारा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक कार्यालयाकडून प्रत्यक्ष तपासणी होणार का, की संस्था चालकाशी आर्थिक व्यवहार करून थातुरमातुर चौकशी करून पुन्हा एकदा मान्यता मिळणार, असा संशय व्यक्त होत आहे. याहून गंभीर बाब म्हणजे सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये या संस्थेतील शिक्षकांना दिल्या गेलेल्या वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D हे सर्व नियमबाह्यरित्या दिले असल्याची चर्चा होत आहे. याची पूर्ण तपासणी केली नाही तर शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार उघड उघड चालतोय हेच पुन्हा अधोरेखित होईल. शिक्षणाशी सरळ खेळ करणाऱ्या अशा संस्थांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना संरक्षण मिळत असेल तर याचा फटका थेट निरागस विद्यार्थ्यांना बसणार यात शंका नाही. शिक्षण क्षेत्रातील ही बेफिकिरी आणि पैशासाठी सुरू असलेला मान्यता नूतनीकरणाचा खेळ किती दिवस चालणार हा मोठा प्रश्न आहे. यावर्षी वर्धित मान्यता देताना शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी या प्रत्येक यांनी प्रत्यक्षात तिन्ही शाळांना भेट देऊन चौकशी करावी अशी मागणी करण्यात येत आहे.